नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. स्वातंत्र्यपूर्व भारतातली एक पद्धत, इनाम आणि वतन जमिनी.
हो, इनाम आणि वतन खूप महत्वाचा विषय आहे हा त्या काळाचा समाज समजून घेण्यासाठी.
अगदी. आणि आमच्याकडे जी माहिती आहे ना, त्यात असं म्हटलंय की याचे तब्बल 7 प्रकार होते.
म्हणजे 7 प्रकार? ऐकूनच जरा आश्चर्य वाटलं.
हो, 7 प्रकार. ही संख्या ऐकायला मोठी वाटते, पण ती त्या व्यवस्थेची व्याप्ती दाखवते खरं तर. म्हणजे बघा, इनाम आणि वतन म्हणजे काय? तर विशिष्ट सेवा केल्याबद्दल किंवा सन्मान म्हणून दिलेली जमीन किंवा त्या जमिनीवरचा हक्क.
ओके.
पण त्यामागचे हेतू वेगवेगळे असायचे. म्हणजे काय म्हणतात त्याला, राजकीय कामासाठी, लष्करी सेवेसाठी, धार्मिक कार्यासाठी, प्रशासकीय जबाबदारीसाठी, अगदी सार्वजनिक कामासाठी सुद्धा.
अच्छा, हा. म्हणजे नुसती जमीन दिली असं नाही, तर त्यामागे काहीतरी कारण असायचं.
अगदी. आणि म्हणूनच त्याचे वेगवेगळे प्रकार पडले. नुसतं जमिनीचं दान नव्हतं ते. मग हे 7 प्रकार साधारण कसे विभागले गेले असतील? काही अंदाज? म्हणजे काय फरक असेल नक्की?
हो, नक्कीच. आपण उदाहरण घेऊया. समजा काही जमिनी धार्मिक कार्यासाठी दिल्या गेल्या, म्हणजे देवळांची व्यवस्था बघायला किंवा इतर धार्मिक कामांसाठी.
हम्म हम्म
त्याला म्हणायचे देवस्थान इनाम. मग काही जमिनी प्रशासकीय कामांसाठी असायच्या, म्हणजे गावाचा कारभार बघणारे पाटील किंवा हिशोब ठेवणारे कुलकर्णी.
हो, बरोबर.
त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून वंशपरंपरेने जमिनी मिळायच्या. याला वतन म्हणत असत.
अच्छा, म्हणजे वतन हे पदाबरोबर यायचं आणि ते वंशपरंपरागत असायचं.
हो, बऱ्याचदा तसंच असायचं. वतन हे जास्त हक्काचं मानलं जायचं. ते त्या पदाशी, त्या जबाबदारीशी जोडलेलं होतं.
मग इनाम आणि वतन यात नेमका फरक काय मग?
साधारणपणे असं म्हणता येईल की वतन हे अधिकारांशी आणि पदाशी जास्त निगडीत होतं. इनाम हे जरा जास्त व्यापक होतं.
व्यापक म्हणजे?
म्हणजे कोणी चांगली कामगिरी केली, शौर्य दाखवलं किंवा अगदी एखाद्या विद्वानाला, कलाकाराला सन्मान म्हणून किंवा सार्वजनिक काम केलं, समजा विहीर बांधली, धर्मशाळा उभी केली.
अच्छा अच्छा.
तर त्यासाठी सुद्धा इनाम दिलं जायचं. काही इनामं कायमस्वरूपी असायची, तर काही मर्यादित काळासाठी किंवा पिढीपुरती.
ओके.
आणि मग लष्करी सेवेसाठी जहागिरी, सरंजाम हे पण प्रकार होतेच. हे सगळं मिळून आपल्याला सहज 7 किंवा काही ठिकाणी त्याहून जास्तही प्रकार दिसू शकतात. कारण कसं आहे, प्रांत बदलला, काळ बदलला की थोडा फरक पडतोच नियमांमध्ये.
अरे वा, म्हणजे जमीन हे फक्त पैसे मिळवण्याचं साधन नव्हतं तर.
अजिबात नाही.
तर ती सत्ता, अधिकार, समाजातलं स्थान, मान मरातब या सगळ्याशी जोडलेली होती.
अगदी बरोबर. निष्ठा महत्वाची होती. या जमिनी टिकवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी लोक काय काय करत असतील याची कल्पना येते.
आणि शासकांना पण सोपं जायचं, म्हणजे सगळ्यांना रोख पगार देण्याऐवजी जमिनीतून मिळणारं उत्पन्न हेच त्यांचं वेतन असायचं एक प्रकारे.
हो ना, म्हणजे एक वेगळीच अर्थव्यवस्था होती ही.
हो, यातूनच मग ती सरंजामशाही पद्धत तयार झाली. जमिनीच्या बदल्यात सेवा आणि निष्ठा. त्यामुळे स्थानिक पातळीवर सत्तेची एक रचना तयार झाली होती.
म्हणजे ही पद्धत समाजाच्या आणि प्रशासनाच्या अगदी मुळाशी होती असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
मग या सगळ्या माहितीवरून आपण काय महत्वाचा मुद्दा किंवा निष्कर्ष काढू शकतो?
महत्वाचा मुद्दा हाच की इनाम आणि वतन पद्धती आपल्याला त्यावेळची सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती समजून घ्यायला खूप मदत करतात. जमीन म्हणजे फक्त शेती नव्हती, तर ती अधिकार, कर्तव्य, सामाजिक संबंध यांचं प्रतीक होती. आणि हे जे वेगवेगळे प्रकार होते जमिनी देण्याचे, ते त्या काळातील शासनाचा आणि समाजाचा एक अविभाज्य भाग होते.
थोडक्यात सांगायचं तर इनाम आणि वतन म्हणजे विशिष्ट सेवा, निष्ठा किंवा काहीतरी महत्वाचं काम केल्याबद्दल दिलेल्या जमिनी आणि त्याचे उद्देशानुसार वेगवेगळे प्रकार होते, आपल्या माहितीनुसार 7, जे त्यावेळची समाजरचना आणि प्रशासन कसं होतं हे दाखवतात.
अगदी बरोबर. आणि यातून सेवा, अधिकार आणि निष्ठा यांचे एक जाळं कसं विणलं गेलं होतं हे स्पष्ट दिसतं. ही पद्धत समजल्याशिवाय आपल्याला तो काळ पूर्णपणे कळणार नाही. आणि यावर विचार करायला लावणारा एक मुद्दा पण आहे.
कोणता?
तो असा की ह्या ज्या जमिनी होत्या राजकीय, धार्मिक, प्रशासकीय कामांसाठी दिलेल्या, तर जेव्हा सत्ता बदलल्या असतील, म्हणजे समजा ब्रिटिश आले किंवा मग नंतर स्वातंत्र्यानंतर कायदे बदलले, तेव्हा या वंशपरंपरागत हक्कांचं काय झालं असेल?
हो. बरोबर आहे.
त्यावर अवलंबून असलेल्या लोकांच्या आयुष्यावर काय परिणाम झाला असेल? म्हणजे त्या बदलांनी समाजात नक्की काय उलथापालथ घडवली असेल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरं तर. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी माणदेश एन्टरप्रायझेस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.